13 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6:15 वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शिरपूर फाट्यावर एका जेरबंद करीत त्याच्या ताब्यातून गावठी बनावटीचे 4 पिस्टल व 7 जिवंत काडतूस व एक मोबाईल असा 1,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल शहर पोलिसांच्या डीबी पथकाने ताब्यात घेतल्याची कामगिरी केली आहे. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी धुळे येथे माहिती दिली आहे. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सदर कारवाई आदेश शहर पोलिसांच्या डीबी पथकास दिले होते. त्यानुसार 13 एप्रिल रोजी सायंकाळी मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर सापळा लावला होता. दरम्यान पाठीवर बॅग लटकवलेल्या संशयित आढळून आल्याने त्या संशयावरून ताब्यात घेत अंगझडती घेतली असता पथकास त्याच्या बॅगेत गावठी बनावटीचे 4 पिस्टल व 7 जिवंत काडतुसं आढळून आल्याने मुद्देमालासह ताब्यात घेतले. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात संशयित उमेदसिंग भवानसिंग राजपूत वय 24 राहणार मोकलसर तालुका शिवानी राजस्थान यांचे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास PSI Hemant Khairnar करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.
सकाळी शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे सिनियर PI परदेशी तसंच PSI Khairnar यांना अशी एक टीप मिळाली होती की शिरपूर फाटा येथे एक इसम संशयितरित्या फिरत आहे. त्या अनुषंगाने त्याला आपण पकडले असता त्याच्याकडे एकूण 4 पिस्टल्स आपण जमा केलेले आहेत. त्याचप्रमाणे 7 जिवंत काडतूस आणि एक मोबाईल असा 1,20,000चा माल आपण जप्त केलेला आहे. आरोपीचे नाव आहे उमेद सिंग भवान सिंग राजपूत, वय वर्ष 24, हा राहणारा शिवाणा, जिल्हा बालोत्रा, राज्य राजस्थान येथील हा राहणार आहे. याच्यावर पूर्वीचा एक देखील गुन्हा नंदुरबार येथे दाखल आहे आणि त्याच्यात आपण PC घेतलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.